आणि त्यात नवीन आता या ठिकाणी सर्वसामान्य जनतेवर, या मुंबईतल्या नागरिकांवर कचरा कर लावण्याचा त्यांनी घोषित केलेला आहे. खरं म्हणजे हा कचरा कर कुठेही आतापर्यंत लावलेला गेलेला नाहीये. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे कर लावून या नागरिकांना त्रस्त करण्याचं काम हे सरकार करत आहे.
मॅडम खाली घ्या. तिला पण सांगा.
मग आपल्याला जर माहीत नव्हतं की सरकारची आर्थिक परिस्थिती अतिशय गंभीर आहे, आर्थिकदृष्ट्या सरकार कमकुवत आहे, मग आपण कुठच्या आधारे आपण अशा प्रकारच्या निवडणुकीपूर्वी आपण घोषणा केल्या आणि आता सांगताय की सरकारची परिस्थिती गंभीर आहे, सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ शकत नाही. ही काय निवडणुकीच्या महिन्याभरात घोषणा पूर्ण करायची नाहीये, अजून 5 वर्ष सरकार चालणार आहे. बांधवांना फसवायचं असेल तर माणूस कसाही फसवू शकतो, तसं हे सरकार आहे. हे सरकार गरिबी काव्याने, वाईट हेतूने लोकांचा विश्वासघात करून सत्तेवर आलेला आहे आणि सत्तेवर येऊन सुद्धा अजूनही त्यांचे कारनामे थांबलेले नाहीयेत. आपल्याला माहित आहे, ज्या वेळेला ही मुंबई महानगरपालिकेची सत्ता शिवसेनेच्या हातात आली त्यावेळेला तोट्यात असणारी ही महापालिका शिवसेनेच्या सत्तेच्या काळात अतिशय फायद्यामध्ये आलेली आणि आता सरकारचं लक्ष होतं ते कुठे, तर 92,000.